भारत आणि पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी जाहीर झाली असली तरी दोन्ही देशांमधील तणाव अद्याप मावळलेला नाही. दुसरीकडे ऑपरेशन सिंदूर सुरूच असल्याची अधिकृत घोषणा भारताकडून करण्यात आली. परिणामी पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं दहशतवादी आणि त्यांच्या समर्थकांविरुद्धची मोहीम अधिक तीव्र केली आहे. अशातच जगभरातील अनेक देशांनी दहशतवादाविरुद्धच्या या लढ्यात भारताला भक्कम साथ दिली असताना आता आणखी एका देशाने भारताला जाहीर पाठिंबा देत मोठं आश्वासन दिलंय. बलुचिस्तानच्या बलुचिस्तान लिबरेशन आर्मीने पाकिस्तान विरोधातील या लढ्यात भारताला पाठिंबा जाहीर केलाय. बलुचिस्तानला पाकिस्तानपासून मुक्त करण्यासाठी बीएलए बऱ्याच काळापासून लढा देत आहे. या संदर्भात लष्कर आजकाल पाकिस्तानी लष्कराच्या तळांना लक्ष्य करत आहे. दरम्यान बलुचिस्तान लिबरेशन आर्मीने पाकिस्तानकडून भारताला पाठिंबा जाहीर केलाय. बलुचिस्तान लिबरेशन आर्मीने पाकिस्तानी सैन्यावर मिळेल त्या मार्गाने अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला आहे, ज्या अंतर्गत बीएलए कडून पाकिस्तानी लष्कर तळांना लक्ष्य केले जात आहे. दरम्यान रविवारी बीएलएने भारताला पाठिंबा देण्याची घोषणा केली. तसेच बीएलएने म्हटलं आहे की जर भारताने पाकिस्तान विरुद्ध निर्णायक कारवाई केली तर बीएलए त्यांच्या पाठीशी उभं राहील.